हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. हे बघा, आज आपण हा पदार्थ बनवणार आहोत. हे पहा, आपण आहे ना आता हा पदार्थ बनवणार आहोत नाश्त्यासाठी. तांदळाचे पोळे असे म्हणतात त्याला. तर मी हे ना रेशनचे तांदूळ घेतलेले आहे आणि घरच्या गिरणीत दळलेले आहेत. एकदम असे बारीक पिठासारखे नाही, थोडेसे रवाळ असे दळलेले आहेत. त्यामध्ये आपण असं थोडंसं मीठ घालूया. आणि हे पहा, आपण आहे ना हातानेच असं मऊ करून भिजून घेणार आहोत. असं खूप घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, असं मळू मळू घ्यायचंय पहिलं, म्हणजे छान चव येते. डोश्याचाच प्रकार आहे.
हे नाही ते करा, ते नाही ते करा. काय असं करा, त्याचं ते झालं का ते म्हणतात असं नाही, आता असं करा. असं करून करून त्यांनी किती वेळा जाहिरात करायला लावल्या आणि किती काय करायला लावलं.
छान असं भिजून घ्यायचंय थोडं थोडं पाणी घालून. हे पहा, अजिबात त्याच्यात गाठ वगैरे गाठी राहिल्या नाही पाहिजेत, एकदम मऊसूद असं झालं पाहिजे.
ते बघूनच केलेलं आहे.
हे असं
चला मग त्या बाकीचं काय माहीत नाही. त्यांनी मी फक्त साहेबांनी काय असेल.
तर थोडंसं एक चमच्यावर घालते, तुम्हाला दाखवते कसं पातळ करायचे. खूप पातळ करायचं नाही आपण. हे पहा, ह्या ह्यासारखं हे कशी अशी रिबीनसारखं गळत आहे, ह्या पद्धतीने असं झालं पाहिजे. एकदम छान लागतात चटणी बरोबर, खोबऱ्याची चटणी वगैरे किंवा बटाट्याच्या भाजीबरोबर म्हटलं तरी छान लागतं. आता हे पहा, आता भिजून झालेलं आहे आपलं. आता तवा गरम करण्यासाठी ठेवूया. तर हे पहा, तवा गरम झालेला आहे आणि एकदम गरम करून घ्यायचा आहे तवा, नाही तर त्याला चिटकून बसतं. तर हे पहा, आपण हातानेच करणार आहोत. ह्या पद्धतीने झालेलं आहे पीठ आपलं. पहा, आता मी हातानेच बनवून घेते. पहा, असं हातानेच पसरून घ्यायचंय. तर हे पहा कसं छान असं, फक्त फुल गॅसवरच करायचं आहे आपल्याला. आता सहज निघतंय. हे पहा, छान असं एकदम कुरकुरीत असं होणार आहे तांदळाचं पोळं.
एकदम टेस्टी असं. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला रोजचे माझे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. हे पहा, झालेलं आहे आपलं हे तांदळाचं पोळं, एकदम टेस्टी असं लागतं. का दुसरं मी ना असं थोडंसं वेगळं दाखवते चमच्याने घालून. हे पहा, थोडंसं तेल लावायचं आहे. ही सोपी पद्धत आहे, हाताने का पटकन येणार नाही तुम्हाला, नवीन पहिल्यांदाच करायचं असेल तर. छान असं. तर पहा, हे दुसरं पण असं उलटून घेऊया. बघा किती छान आणि टेस्टी एकदम. हे पहा, मी असं तूप लावून घेतलेलं आहे छान असं. लहान मुलं कशा आवडीनं खातात तूप लावून, त्यांना चटणी बरोबर नसेल खायचे तर. असेच मी बाकीचे उरलेले करून घेते. तर हे पहा, आपले हे तयार झालेले आहे. फक्त तांदळाचं पीठ, तांदूळ न भिजवता आपलं डायरेक्ट तांदळाचं पीठ, तांदूळ दळून आणून डायरेक्ट आपण असे हे डोसे म्हणा, काही ठिकाणी याला तांदळाचे पोळं असं म्हणतात. तर बघा एकदम टेस्टी असं झालेलं आहे आपलं हे, आपली रेसिपी तयार.